शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरयू नदीला पूर आला पाणी आलं गळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरयू नदीला पूर आला पाणी आलं गळाला.
शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला
पळाला पळाला कोतळा टाकून पळाला
पळाला पळाला कोतळा टाकून पळाला.
शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरयू नदीला पूर आला पाणी आलं गळाला.
शिवरायांचं नाव घेता शाहिस्ता पळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्ता पळाला
पळाला पळाला बोटे टाकून पळाला
पळाला पळाला बोटे टाकून पळाला.
शिवरायांचं नाव घेता शाहिस्ता पळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्ता पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला.
संभाजीचे नाव घेता औरंग्या पळाला
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला.
संभाजीचे नाव घेता औरंग्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरयू नदीला पूर आला पाणी आलं गळाला.
तारानानीचे नाव घेता औरंग्या पळाला.
तारा राणीचे नाव घेता औरंग्या पळाला
पळाला पळाला स्वप्ने तोडून पळाला
पळाला पळाला स्वप्न तोडून पळाला.
तारानानीचे नाव घेता औरंग्या पळाला.
तारा राणीचे नाव घेता औरंग्या पळाला.
शरयू नदीला पूर आला पाणी आलं गळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
तानाजींचे नाव घेता उदय भान पळाला.
तानाजीचे नाव घेता उदयभान पळाला
पळाला पळाला तलवार टाकून पळाला
पळाला पळाला तलवार टाकून पळाला.
तानाजींचे नाव घेता उदय भान पळाला.
तानाजीचे नाव घेता उदयभान पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला.
मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला.
मुरारबाजीचे नाव घेता दिले कान पळाला
पळाला पळाला वेडा सोडून पळाला
पळाला पळाला वेळा सोडून पळाला.
मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला.
मुरारबाजीचे नाव घेता दिले कान पळाला.
पुण्यशोक छत्रपती शिवाजी महाराज की कर्मवीर संभाजी महाराज की तुमचं आमचं नातं काय?
जय! जय!
जय जिजाऊ जय तुमचं आमचं नातं काय
हरे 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 जय श्रीराम जय जय श्रीराम छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हरे हरे.
जय श्रीराम